तर आता झाली आहे आमची तयारी. आता निघालो मी गाडीकडे. आता इकडून पहिला गणपती आज दिवसातला. तर आपली गाडी रेडी आहे. आजचा दिवस आहे दुसरा. आपण अष्टविनायकला निघालो आहे अष्टविनायक दर्शनासाठी आणि आता आपण चाललो आहे रांजणगावला. रांजणगाव हा आपला आजच्या दिवसातला पहिला गणपती. काल आपण 5 गणपती केलेत आणि आज 3 गणपती करणार, आणि 6वा, 7वा आणि 8वा. तर रांजणगाव हा आपल्या त्याच्यातला पहिला गणपती आहे. त्याच्यानंतर लेण्याद्री असेल. तर असे 3 गणपती आज आपण करणार आहोत एकूण. आपली बस रेडी आहे, दादा पण रेडी आहेत. आपण 20 सीटर बस करून आलेलो. ट्रॅव्हल्स आहे, ह्या ट्रॅव्हल्सचे डिटेल्स सगळ्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुम्हाला बुक करायचं असेल, कुठे जायचं असेल तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चला, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. निघाल्या निघाल्या अगदीच 2 किलोमीटरवर आम्ही थांबलोय गुळाची चहा प्यायला. फायनली आपण पोहोचलोय 2.5-2 तासाच्या प्रवासानंतर रांजणगावच्या महागणपतीच्या प्रवेशद्वाराच्या इकडे आपण पोहोचलोय. माझ्या अगदी समोर तो प्रवेशद्वार आहे. रांजणगावचा महागणपती, 2 बलाढ्य हत्ती इथे आहेत. प्रवेशद्वाराला हे 2 बलाढ्य हत्ती आहेत. अर्धे जण आत गेलेत, बाकी आम्ही उरलेलो ते आता सगळे जातोय आत. हा जो प्रवेशद्वार आहे ना, हा खूप सुंदर आहे. या प्रवेशद्वारावर आहे ना अष्टविनायकचे सगळे गणपती दाखवलेत. बघा, 1 2 3 4 5, हा 6 7 आणि तो 8. इथून आत जायला मार्ग आहे, आपण आत जाऊया. इकडून मंदिराकडे जाणारा मार्ग आहे. सगळे यायला लागलेत. आता हे डिसाईड करतायत चप्पल कुठे काढायची, त्याच्यावर चर्चा चालली आहे.
आपण आलोय तिकडे जिकडे रांग सुरू होते. तुम्ही बघू शकता की आज थोडंसं खाली आहे. आपण लवकर आलोय म्हणून आपल्याला गर्दी नाही भेटली, पण हेच जर आपण लेट आलो ना तर गर्दी भेटण्याची शक्यता खूप आहे आणि हे सगळं फुलच होणार आहे. पूर्ण लाकडी गाभारा आहे हा. हो, दोन यायचं ह्याचं घेते.
मोबाईल बंद करून टाका.
तर मंदिराची बाहेरची बाजू आहे आणि मंदिराच्या साईडला इकडे एक नंदी आहे मागील बाजू आणि शंकराची पिंडी आहे. महादेव मंदिर आहे हे. तर या दिवसातला हा आपला पहिला गणपती आणि अष्टविनायक यात्रेमधला हा आपला सहावा गणपती. अजून दोन गणपती राहिलेत आपले. ते दोन गणपती आता ह्याच्या मागोमाग आपण करतोय आणि मग आपण मुंबईला निघू. तर काल आपण 5 केले, आज आपण पहिला गणपती केला. सकाळी उठलो आणि इथे आलो. रांजणगावचा महागणपती आपण केला आज. आता तर हे ते मंदिर आहे. आम्ही सगळे आता एक ग्रुप फोटो सेल्फी घेऊ, फोटो घेऊ आणि इकडून निघू. तर हे ना इकडे पूर्ण ना चित्राच्या मार्फत आहे ना पूर्ण एक स्टोरी त्यांनी डिपिक्ट केली आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. तसंच ना इकडे पेशवाईकालीन नगाडा आहे. आता हा हे जे वरचं आहे ना हे चामड्याचं आहे आणि हा केवढा मोठा नगाडा आहे बघा तुम्ही. तर हा पहिला फोटो आहे, ह्याच्यात ऋषीमुनी आणि बाळ दाखवले. मला पण ही स्टोरी नाही माहिती आहे, मी पण पहिल्यांदा बघतोय. त्यानंतर मग इकडे सगळे राक्षस दाखवलेत आणि ते बाळ दाखवलंय आणि मग ऋषीमुनी दाखवलेत. मग इकडे शंकर दाखवलेत, शंकरदेव आणि राक्षस आहे. आता ही नक्की राक्षस कोण आहे ते पण मला नाही माहिती की रावण आहे किंवा काय कोण आहे, पण राक्षस आहे. मे बी रावणच असावा, कारण की लंका दाखवण्याचा प्रयत्न केला इकडे. आणि मग पुढे इकडे नाही नाही हा रावण नसावा, गणपतींनी ज्यांचा गणपती बाप्पांनी ज्याचा वध केला मे बी तो असावा. तर मला पण हे नक्की स्टोरी नाही माहिती, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट नक्की करा. हा एक प्रसंग दाखवला आहे की ते राक्षस लोक देवांवर हावी व्हायला लागले.
ऋषीमुनींना वगैरे मारायला लागले, तो वाला प्रसंग आहे. मग सर्व देवदेवता आणि ऋषीमुनी जे पण आहेत ते सगळे शंकर देवाकडे धावत गेले, त्यांच्याकडे जीवाची स्वतःला वाचवण्यासाठी याचना करू लागले. मग ह्या याच्यामध्ये ना शंकर देव नंदीवर बसून दाखवलेत आणि इकडे मग ते गणपतीला हात जोडून सांगतात की आता तू याच्यातून वाचव सर्वांना. इकडे गणपतीचं एक रूप दाखवलंय ज्याच्यात खूप सारे चेहरे आहेत, खूप सारे हात आहेत आणि शंकरदेवही दाखवलेत. आणि इकडे वध दाखवलाय, इकडे ऋषीमुनी दाखवले आहेत आणि पुजारी दाखवले आहेत त्यांनी त्याचा आणि इथला महागणपतीचा एक ते मागे फोटो आहे तो मंदिरातला. इकडे पेशवे दाखवले जे मंदिरात पूजा करायला आलेले आहेत, त्यात तो एक प्रसंग दाखवलाय. तसंच इथेही ते जुनं मंदिर आहे, म्हणजे हे मंदिर त्या पेशवे कालापासून तसंच आहे. म्हणजे हे जे ही जी कटिंग्ज आहेत, म्हणजे हे जे मी जसं म्हणाल ना तुम्हाला की हे मंदिर हुबेहूब अंबाबाईच्या मंदिरासारखं दिसतं, म्हणजे त्याची रचना तशी आहे, तर हे तसंच आहे बघा ना. हे म्हणजे ते त्या काळापासून आहे, त्याचा कळसाचा जो आकार आहे हा त्या काळापासून तसाच आहे. इकडे पण तसंच काहीसं दाखवलं की पेशवे आहेत आणि त्यांची चर्चा चालली आहे, पुजारी आहेत, काहीतरी भेट घेऊन आलेत. आणि इकडे पूर्ण तो जो काही आहे प्रसंग आहे किंवा हा जो काही इतिहास आहे तो लिहिलेला आहे. आता समजा जर तुम्हाला हा वाचायचा असेल तर तुम्ही स्क्रीन पॉज करा आणि तुम्ही हा वाचू शकता स्टॉप करून. आणि आता मग हे नंतरचं मंदिर म्हणजे नंतर मोठं मंदिर बांधल्यानंतर म्हणजे पेशव्यांनी पुजाऱ्यांना काही थोडेफार पैसे देऊ केले आणि मग महागणपतीचं मंदिरचे नवीन बांधण्यासाठी पैसे देऊ केले असेल किंवा काही असेल तर त्यानंतर मग हे मंदिर असं एवढं मोठं भव्य दिव्य बांधलं. आणि आताही ते जे मंदिर जुनं आहे ते तसंच दिसतं.
तो कळस तसा आहे. मंदिराची ठेवण जी मी म्हणालो तुम्हाला ती तशी आहे, लाकडी ठेवण. पण एक बघण्यासारखं आहे ना की तुम्ही हे जर बघितलात ना तर हे जे घुमट आहेत ना, हे असे प्रत्येक म्हणजे आता मी जेवढे तुम्हाला फोटो दाखवले तेवढे हे असे घुमट आहेत. आणि हे घुमट आहेत ना, हे सगळे दगडी बांधकामामध्ये बांधले गेलेले आहेत आणि हे त्या काळापासूनचे आहेत, आत्ताचे घुमट नाही आहेत किंवा आत्ता नंतर बांधलेले नाही, हे त्या काळापासूनचे घुमट आहेत. आणि हे खूप आहेत, म्हणजे असं जेवढ्या पेंटिंग्ज आहेत ना या तेवढे हे घुमट आहे तिथे. आणि अगदी मंदिराच्या शेजारी हा पूर्ण ही जी स्टोरी आहे ही अगदी मंदिराच्या शेजारी पूर्ण पेंटिंगद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. इथून आता आपण निघालोय, हे याचं दर्शन झालं महागणपतीचं. आता इथून आपण निघालोय ओझरला. ओझरचा विघ्नेश्वरचं दर्शन घ्यायला चाललोय आपण. आता आपण सगळेच बसतात गाडीत, आपण पण बसूया आणि पटकन निघूया. अगदीच मंदिराच्या शेजारी गाडी लावली आम्ही. इकडून मंदिर आहे, त्या ज्या जिकडे गाड्या चालल्या आहेत ना तिकडे तो टोल आहे आणि इकडे आत मंदिर आहे. या हॉटेलला आम्ही आमची गाडी लावली आणि हा टोल इकडून चालत जायचा आहे. अवघ्या 200 मीटरवर मंदिर आहे, तर मंदिरापर्यंत चालत चाललोय. भुप्या ऊन लागतंय काय? तर आम्हाला चालता चालता ना इकडे असं एक मस्त स्कल्पचर्स आहेत. इकडे वारकरी भजन करतायत, टाळ वाजवतायत, ढोल वाजवतायत, अभंग गातायत हे. आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आणि तुकाराम महाराज यांचा हा एक स्मारक आहे. आणि आपल्या इकडे वीर मराठे हेही दाखवलेलं आहे. तर इथून आहे ना तो आतमा समोर आहे ना बघा, इथे गेट आहे मंदिराचा. आणि इथे पण ते दोन बलाढ्य हत्ती आहेत. बघा, एकाची सोंड खाली आहे, एकाची सोंड वर आहे. आता हेच गणपती आहेत ना, आपण महागणपतीच्या इकडे असे हत्ती बघितलेले. तर हा तो मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इकडून तुम्ही बघू शकता ना की म्हणजे ह्या मंदिराची ठेवणच पूर्ण वेगळी आहे. बघा तुम्ही बघू शकता.
हा बाहेरच्या पीसमध्ये सगळे झुंबर लावले, पण इकडे पण दुकान आहे आणि तिकडे कुठेतरी आतमध्ये मंदिर आहे. तर आपण मंदिराकडे जाऊया. चपला इकडेच काढतायत सगळे. तर इकडे हे जे आहे ना विघ्नहर्ता श्री ओझर, विघ्नहर श्री ओझर हे मंदिर आहे. इकडून आतमध्ये जायचं आपल्याला आणि याच्या आतमध्ये मग मुख्य गाभारा आहे. मंदिरावर एवढं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे ना की वरच्या साईडला वाद्य वाजवणारे आहेत. त्याखाली मग दोन ऋषीमुनी दाखवले आहेत, दोन द्वारपाल आहेत, दोन हत्ती आहेत जे, आणि एक शेषनाग आहे, पंचमुखी नाग. ह्याच्यावर आहे कीर्तिमुख. त्याच्या खाली म्हणजे ज्या तिथे खाली एक गणपती आहे जो चौकटावर आहे आणि दोन लक्ष्मी चिन्ह आहेत, सरस्वती की लक्ष्मी चिन्ह याला म्हणतात, मला आठवत नाही आहे, पण ती आहेत. आणि सुंदर प्रकारे हा दरवाजा आहे.
आला आला बोलू येऊ दे.
इकडे आतमध्ये आलो ना आपण, आतमध्ये आल्यानंतर इकडे दोन दीपमाळ आहेत. ही एक दीपमाळ आहे आणि इकडे एक दीपमाळ आहे. ही दीपमाळ दोन अशा भव्य दीपमाळ आहेत आणि त्या उंच आहेत म्हणजे. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे ना की बाकीच्या मंदिरांसारखं ना ह्याला वरून वगैरे पॅक वगैरे नाही केलेलं आहे. मंदिर स्वतःचं असं वेगळं उभं आहे आणि साईडून फक्त त्याला दिवाळ आहे. आणि मंदिराचं जे नक्षीकाम वगैरे आहेत ना, म्हणजे दगडातलंच पण आहे. ही आता ही चौकट पण दगडातच आहे, पण दगडातली आणि जी नक्षीकाम आहे ना, आणि वरचा जर तुम्ही कळस बघितलात ना तर कळस पण एवढा सुंदर आहे ना, त्याच्यावर पण नक्षीकाम आहे, कोरीव काम आहे. आणि मंदिराचा परिसर एवढा स्वच्छ ठेवला गेला आहे ना, म्हणजे एकदम क्लीन नीट असं आहे. हे इथे मध्येच थोडंसं चढण्यासाठी शिडी आहे. शिडी चढून आपल्याला परत उतरायचं आहे आणि त्या लाईनला जॉईन व्हायचं आहे. इकडे ना तीन कळस आहेत. हा एक कळस आहे, हा दोन कळस आहे. इथे आपल्याला पाया पडायला भेटतं. इकडे आपण बाहेर बसू शकतो, ध्यानस्थ होऊ शकतो ह्या वाल्या ठिकाणी. आणि तो जो मुख्य कळस आहे त्याच्या खाली बरोबर श्रींची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तिन्ही कळस एवढे सुंदर आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्ही ते बघू शकता की दीपमाळ केवढी उंच आहे. जर त्या दीपमाळीवर दिवे लावायला जायचे तर त्याच्यासाठी त्या लोकांनी एक प्लॅटफॉर्म बनवून ठेवलेला आहे की त्यांना तसंच दीपमाळीवरून दिवे लावायला जाऊ शकतात. तर श्रींची एवढी सुंदर मूर्ती आहे ना इथे आणि मन प्रसन्न होतं दर्शन. आताच आमचं दर्शन झालं, आम्ही दर्शन घेऊन बाहेरील गाभाऱ्यात आलो, तिथे बसलेलो आणि तिथेच मग आम्हाला दिसलं की अरे अरे स्क्रीन लावलं आहे, तर मग तुमच्यासाठी मी दर्शन घेणं, तुम्हालाही दर्शन घेता यावं म्हणून म्हटलं रेकॉर्ड करून घ्यावा. तर एवढं सुंदरपणे दर्शन झालं ना आमचं. आता आम्ही दर्शन करून बाहेर आलोय आणि हा होता आमचा सातवा गणपती. सातवा गणपतीचं दर्शन एवढं सुंदरपणे झालं ना, मस्त झालं, आरामात झालं, एकदम खूप फुरसत मिळालं. आता शेवटचा गणपती राहिला लेण्याद्री आणि तिकडचा गणपती जर त्याचं दर्शन आमचं झालं की मग आमचे पूर्ण अष्टविनायक यात्रा म्हणजे अष्टविनायकच्या आठही गणपतींचं दर्शन होऊन जाईल. चला इकडून निघूया पटकन, कारण की ती 5:30 वाजता लेणी बंद होते, काळोख पडायला लागतो म्हणून. तर निघूया आता. आपण आलो लेण्याद्रीच्या गिरिजात्मकडे आणि तो जो वर जर तिथे तुम्हाला दिसतं ना, लोकं चालत जातात, तिकडे आपल्याला जायचं आहे. ह्या सगळ्या पायऱ्या आपल्याला चढत जायचं आहे. एकूण अंदाजे 350 ते 400 पायऱ्या ज्या चढायच्यात आपल्याला. तर ना आपण पायऱ्या जेव्हा चढायला चालू करतो तर तिथे ना हे अशी आहेत सोय, ह्याच्यात तुम्हाला बसवून नेतात आणि 1500 रुपये पर पर्सन घेतात.
1500 रुपये.
ह्याच्यात बसवून ते तुम्हाला वरपर्यंत नेतात, पण हे वयोवृद्धांसाठी आहे.
आमच्यातले दोन वयोवृद्ध आहेत ते.
तर तुम्हाला ही सर्व्हिस हवी आहे का सर?
भारी पडेल.
तर इथून ना आपण आपल्याला बोलायला फार म्हणजे एकदम सोपं आहे की 350 पायऱ्या चढायच्या आहेत, पण 350 पायऱ्या चढताना ॲक्च्युअल हाईट किती जाते ती तुम्ही बघू शकता आणि त्यामुळे ना दमछाक होणार आहे. इकडे ना आपल्याला जेव्हा आपण एंटर करतो ना तेव्हा आपल्याला इकडनं तिकीट परचेस करावी लागते. 25 रुपयाची तिकीट आहे, पर पर्सन 25 रुपयाची तिकीट आहे. आपल्याला ती परचेस केली की आपल्याला एंट्री भेटते.
किती महाग असेल?
आणि मग इकडून खरं म्हणजे जे चढण आहे ते चढाई चालू होते आपली.
समोर येतात मग ते.
सगळ्यांचे चेहरे घे, चेहरे घे.
चेहऱ्यावरच्या हसूच्या मागचा दम बघा.
अरे नंबर ताई चढले आहेत. ताई खूप भारी आहेत, कॉपरेटिव्ह आहेत, चढतात पटापट. चढ एक नंबर.
वरतून जर तुम्ही सिनरी बघितलीत ना तर एवढी भारी दिसते ना ती.
आणि इकडे आता लेण्या आहेत, ह्या साईडला ते मंदिर आहे. सीनरी बघा फक्त तुम्ही. फायनली आपण पोचलोय. थोडंसं चढताना दमछाक झाली कारण की ऊन आहे, पण वर पोचल्यानंतर हे जे लोकेशन ना, हे बघायला एवढं भारी वाटतंय ना की सगळा थकवा गेलाय. तर इकडे ती गुफा आहे, ती आपण नंतर बघूया. पहिला आपण मंदिरात जाऊया. इकडे ना माकडांपासून खूप भीती आहे, तर कारण आपल्या हातात काही सामान असेल ना खायचं वगैरे किंवा बाटली वगैरे, तरी माकडं ना खेचून घेतात आपल्याकडून आणि मग खूप गडबड होते. आपण फायनली पोचलोय मागच्या साईडला. हे बघ, हे मंदिर आहे. ही पूर्ण डोंगर कातळ रान आहे आणि त्याच्यामध्ये हे मंदिर आहे, म्हणून हा लेण्याद्रीचा गणपती असं म्हणतो. आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरात दर्शन घ्यायला. आतमध्ये पूर्ण लेणीच आहे ही, हे तुम्ही बघू शकता. आणि हाच पूर्ण हा पूर्ण हे आहे ना, हा पूर्ण एक डोंगर आहे. डोंगरामध्ये ही लेणी कोरलेली आहे. आता ही लेणी कोणी कोरली मला नाही माहिती, पण कदाचित अशा लेण्या आहेत ना, खूप साऱ्या लेण्या पांडवांनी कोरले आणि ह्याच्यामध्ये तो गणपती आहे. सो अष्टविनायकमधला आपला जो आठवा गणपती आहे, आपण हा अष्टविनायक लेण्याद्रीचा गिरिजात्मक करायला आलोय. आणि ह्या गणपतीनंतर आपले पूर्ण अष्टविनायक यात्रा म्हणजे 8 गणपतींचे दर्शन पूर्ण होणार आहे. सो सगळे येत आहेत. आता आपण लाईन लावली आहे आपल्या लोकांनी आणि आता आपण दर्शन घेऊया. दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आपण परत एकदा भेटू. जर इकडे फोटो व्हिडिओ काढायला अलाउड केला तर मी तुम्हाला ह्याचं दर्शन देईनच, पण नसेल तर काही करू नाही शकत मी. तर हे तेच मंदिर आहे आणि शेवटी फायनली आपलं अष्टविनायकमधले 8ही गणपतींचं दर्शन झालेलं आहे. हा आपला शेवटचा गणपती होता, लेण्याद्रींचा गिरिजात्मक. आणि याचं दर्शन झालंय, आत्ताच झालंय, एकदम शांतपणे दर्शन झालंय, गर्दी नाही आहे, काही नाही आहे, शांतपणे खूप ऐसपैस जागा आहे. आणि दर्शन झालंय आता. आणि अशा प्रकारे 2025मध्ये पहिल्याच आठवड्यात म्हणजे आम्ही 4 तारखेला म्हणजे सॅटर्डे संडे फर्स्ट वीकच पकडून आम्ही निघालो होतो अष्टविनायक दर्शनला आणि आपल्या आठही गणपतींचं सुंदर प्रकारे दर्शन झालं. सो 2025ची सुरुवात खूप छान प्रकारे झाली आहे. सीनरी एवढी भारी दिसते ना की, आणि या पर्वतरांगा सह्याद्री रेंजेस पण एवढ्या खूप भारी दिसत आहेत. काही धुक्यांच्या चादरमध्ये लपलेले आहेत, काही सूर्यकिरणामुळे ठळक दिसत आहेत.
अरे हा हात पुढे दिसेल ना.
3 2 1 गो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
पुढे बोलायचं ना, उंदीर मामा की जय.
उंदीर मामा की जय. उंदीर मामा की मोरया.
एक आहे ना, ही एक लेणी आहे आणि या अजंठा आणि एलोरा जशा लेण्या आहेत ना तशीच ही पण एक लेणी आहे. ह्या लेण्यांच्या मागे काय आहे किंवा पुढे काय माहीत नाही, पण हे इकडे तुम्ही बघू शकता की इकडे हत्ती आहेत. म्हणजे असे काय कोरलेले आहेत हत्ती, एकाच ह्याच्यात दोन हत्ती कोरलेले आहेत, दोन वेगवेगळे हत्ती नाहीत. म्हणजे जर इकडचा बघितला तर हा हत्ती पूर्ण दिसतो आणि तिकडून बघितला तर तो हत्ती पूर्ण दिसतो. तसंच इकडे पण हे हत्ती आहेत, हे हत्ती आहेत, हे वाघ आहेत, वाघ आहेत किंवा सिंह आहेत. अशा प्रकारे ना इकडे वेगवेगळ्या हत्ती प्राणी कोरलेले आहेत. वर एक चौकोन हा जो आहे ना, हा गोल आहे, इथे पृथ्वीसारखं आहे आणि त्याच्यावर एक उलट्या पायऱ्यांसारखं एक स्ट्रक्चर आहे. इकडे ही एक लेणी आहे, आपण जाऊया त्या लेण्या बघायला. तुम्ही पण सीनरी बघू शकता ना की एवढी भारी आहे ना इकडे. ह्या बघा, या लेण्या आहेत, ह्या रात्री ना बंद करून ठेवत असतील. व ॲक्च्युअल वरती यायलाच प्राबंध असेल, प्रतिबाबंद, कारण की खाली आपण जिकडे तिकीट काढली ना तिकडूनच वर यायला देत नसतील. हे बघा इकडे आहेत ना अशा लेण्या आहेत या.
लेण्या ॲज इन काय माहिती आहे का की एक हॉलो स्पेस आहे, एक रूमसारखं बनवलेली ही जागा आहे. पूर्ण दगडाच्या आत अगदी एका रात्रीत वगैरे बनवलेल्या या लेण्या आहेत. आणि तुम्ही विचार करू शकता की हे कसं केलं असेल. गड किल्ले फिरणारा आपला समीर पुढे आपल्याला वाट दाखवतोय, पण ही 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 वाट, अशी वाट कुठे आहे तुम्ही सांगा मला कमेंट करून. कुठल्या गडावर ही अशी निमुळती वाट आहे? हे पाण्याचं टाकं असू शकतं. इकडे पण सेम तसंच आहे, पण इकडे थोडंसं वेगळं आहे. इकडे राईट साईडला एक कॅबिनसारखं आहे. मग हा छोटासा रूम आहे. परत मग इकडे एक छोटंसं कॅबिन आहे, म्हणजे इकडे तुम्ही झोपू शकता. तर शेवटचा गणपती आपण हा जो केला आहे हा लेण्याद्रीचा गिरिजात्मक. आणि इकडे आल्यानंतर ना इकडून निघावंसंच नाही वाटत आहे, निवांत बसावंसं वाटतं. कारण की इथे आता ज्या लेण्याच्या इथे ना मी तिथून एवढं खालचं जे सीनरी दिसते ना, म्हणजे खालची पूर्ण सिटी दिसते, डोंगर दिसत आहेत, सह्याद्री रेंजेस दिसत आहेत, सनसेट दिसतोय, तो बघत बसावासा वाटतोय. आणि इथून ना जाऊसच नाही वाटत आहे. पण फायनली 2025च्या सुरुवातीलाच आपण अष्टविनायकचे 8ही गणपती केलेले आहेत. 2 दिवसात अष्टविनायकचे 8 गणपती केलेत आपण. आणि that's it. हा शेवटचा गणपती होता, त्यामुळे आता हा जो लेणी आहे ही उताराला लागू आपण आणि परतीचा प्रवास चालू करूया. मी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद, खरंच धन्यवाद. तुम्ही दोन्ही जर माझा पहिला पार्ट पाहिला नसेल त्याच्यात 5 गणपती आपण एकूण पूर्ण केलेत आणि मी 5ही गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे श्रींच्या मूर्तींचं व्हिडिओ दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर तो तुम्ही जर बघितला नसेल तर तो पहिला आधी तो जाऊन बघा आणि नंतर हा बघताय तुम्ही, हा आतापर्यंत बघताय म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच आहे. तर असंच तुमचं प्रेम राहून दे. बाकीच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय म्हणजे तुम्ही शेअरही कराल, माझं माहिती आहे मला हे. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका.
परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.